चकल्या तर तुम्ही खूप प्रकारच्या खाल्ल्या असतील, पण आज आपण कोणतेच पीठ न शिजवता किंवा न वाफवता एक ग्लास तांदळापासून मस्त अशा ताटभर खुसखुशीत चकल्या पाहणार आहोत. या चकल्या पहा, अगदी तेलात टाकतात दुप्पट तिप्पट फुलतात, करायलाही सोप्या, कमी साहित्यात कमी वेळेत अशा खुसखुशीत तयार होतात. तुम्ही या चकल्या मुलांच्या डब्यासाठी देऊ शकतात किंवा वर्षभर स्टोअर करून तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता. कोणतीच एक्स्ट्रा मेहनत न घेता एक तासभरामध्ये ह्या चकल्या करून तयार होतात. त्यासोबतच खूप साऱ्या टिप्स तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी ते शेअर केलेला आहे. रेसिपी खूपच साधी सोपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. हॅलो नमस्कार, Vaishali's Kitchenमध्ये मी वैशाली तुमचं खूप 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 स्वागत करते. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी सुरू करू. सर्वात अगोदर एखादी वाटी किंवा असा ग्लासचं प्रमाण घ्यायचं, त्यानुसार आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामुळे माप तुम्ही एकदा सेट करून ठेवा, अशी वाटी किंवा ग्लास. एक ग्लास बारीक तांदूळ घेतला, बारीक नसेल तर जाडा मिळतो तो पण वापरला चालते किंवा रेशनचा घेतला तरी पण चालेल. तांदूळामध्ये काही घाण किंवा काडी कचरा असेल तर फटकून घ्यायचा. त्यानंतर याच्यात भरपूर असं पाणी घातलं. हे तांदूळ आपल्याला एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळाचं पावडर निघेल आणि हे काळं निघलेलं पाणी एक दोन वेळेस आपल्याला बदलून घ्यायचं. जसे रोज आपण तांदूळ भातासाठी धुतो त्याच प्रकारे तांदूळ धुवून घेतले. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जसं की एखादं वाटी किंवा ग्लास आपण असा सेट करून ठेवला तर आपल्याला पाणी घ्यायला सोपं पडतं. हा भात आपल्याला नेहमीच्या भातापेक्षा थोडासा मऊसूद आणि गाळ शिजून घ्यायचा. त्याकरिता इथे मी एक ग्लास तांदूळसाठी 3 ग्लास पाणी घेणार आहे. एवढ्या पाण्यामध्ये तांदूळाचा भात आपला व्यवस्थित असा गाळ होईल. यामध्ये पाण्याच्या अंदाजानुसार मीठ घालायचं. इथे मी पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा मीठ घातलेलं आहे. इतकं मीठ या भातासाठी बरोबर प्रमाणानुसार पडतं. तुम्हाला जर कमी वाटलं तुम्ही नंतर पण यामध्ये मीठ घालू शकता. पाण्यात मीठ यामुळे घातलं की भात शिजल्यानंतर भाताला छान अशी चव येईल. पाणी छान असं गरम झालं. आता आपण लगेच त्यामध्ये तांदूळ घालून घेऊ. तर सर्वात अगोदर मी पाणी गरम करायसाठी ठेवलं होतं. गरम पाण्यात घातलेले तांदूळ लगेचच मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे तांदूळाच्या गाठी होत नाही, भात आपला एकसारखा शिजतो. तांदूळ छान मिक्स केल्याच्या नंतर लगेचच कुकरचं झाकण लावून घेते. तांदूळामध्ये भरपूर पाणी असल्यामुळे हाय फ्लेमवरती 3 शिट्ट्या काढायच्या, लो टू मिडियम फ्लेमवरती 1 शिट्टी काढायची. तुमच्या कुकरनुसार तुम्ही शिट्ट्या काढून घेऊ शकता. फक्त भात आपल्याला गाळ शिजवायचा आहे. कुकरची वाफ गेल्यानंतर झाकण काढलं, भात बघा एकसारखा आणि मऊसूत असा शिजलेला आहे. खूप थंड होऊ द्यायचं नाही. भात छान असा मऊसूत शिजलेला आहे. भात जर शिजला नसेल थोडंसं गरम पाणी भात असा मऊसूत शिजून घ्यायचा. पुढची कृती आपल्याला गरम गरम असतानाच करायची. एखादं मोठं असं पसरट ताट घ्यायचं. भात गरम असतानाच या ताटामध्ये काढून घेते. खूप जर गरम असेल, भात जर खूपच गरम असेल तर 1-2 मिनिटं थंड होऊ द्यायचं, त्यानंतर अशा ताटामध्ये काढायचं, त्यामुळे आपल्या हाताला पोळणार नाही. आता हा भात आपल्याला मस्त असा बारीक करून घ्यायचा. त्याकरता तुम्ही एखादा तांब्याचा वापर करू शकता किंवा असं एखादा बटाटा मॅशर जर असेल तर त्यांना तुम्ही असं व्यवस्थित असं बारीक करता येते. पहा आता हा भात आपल्याला गरम गरम असताना बारीक करायचा. त्यामध्ये आपल्याला संपूर्ण असा भात एकदम बारीक करायचा नाही, थोडं थोडं करून भात बारीक करायचा, म्हणजे व्यवस्थित असा संपूर्ण भात एकसारखा बारीक होईल.
ही प्रोसेस आपल्याला जराही वेळ वाया न घालता पटपट करून घ्यायची, त्यामुळे भात गरम गरम असताना बारीक होईल. भात थंड झाल्याच्या नंतर बारीक व्हायला खूप वेळ जाईल. शिवाय चकल्या पडायला पण खूप दाब द्यावा लागेल. मस्त बारीक केलेला भात हा एकत्र करून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा. इथे तुम्ही मिठाची टेस्ट पण पाहू शकता, कमी जर असेल तर थोडंफार मीठ तुम्ही इथे वाढवू शकता. आता यामध्ये आपण लगेचच पांढरे तीळ घातलेले, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा जिरे घातलेले आहे, सोबतच 1 चमचा लाल तिखट घातलं. यामध्ये तुम्ही 1 चमचा पापड खार घालू शकता, माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी घातला नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच प्रकारे पीठ मळून घ्यायचं, म्हणजेच तीळ, जिरे आणि लाल तिखट या भातामध्ये छान मिक्स होईल. आता या स्टेजला तुम्ही एखाद दोन बटाटे छान असे उकडून मॅश करून याच्यामध्ये घालू शकता, त्यामुळे आपल्या चकल्या छान अशा लाईट वेट होतात, कुरकुरीत लागतात. एक 3-4 मिनटं छान मिक्स करून घ्यायचं. ह्या मिक्स केलेल्या पिठावरती एखादं पातेलं किंवा टोपलं झाकण ठेवायचं, त्याच्यामुळे हे पीठ थोडंसं कोमट राहील. चकल्याच्या साच्यामध्ये तेल न लावताच पीठ घालायचं आहे. जेवढं पीठ मावेल तेवढं घालायचं. त्याच्यानंतर वरचा साचा लावून घ्यायचा. उरलेल्या भातावरती झाकण ठेवायचं. लगेचच चकल्या पाडून घ्यायच्या. चकल्या मी सावलीत घालत आहे. चकल्या वाळण्यासाठी साधारण 1-2 दिवसाचा वेळ लागेल, पण उन्हात घातल्याच्या नंतर दिवसभरामध्ये ह्या चकल्या छान वाळतील. चकल्या पाडताना तुम्हाला हवे तेवढ्या साईजच्या तुम्ही चकल्या पाडू शकता. 1-2 वेढे घेतले तरी पण चालतात किंवा तुम्हाला 3-4 हवे असतील तर तेवढे पण तुम्ही वेढे घेऊ शकता. ह्या चकल्या गरम भाताच्या असल्यामुळे चकल्या पाडताना खूप दाब द्यायची गरज पडत नाही. चकल्या करायला खूपच सोपे आहे, खूप कमी वेळेत तयार होतात. तर अशाच प्रकारे मी आता इथे संपूर्ण चकल्या घालून घेते. पहा आता छान अशा एकसारख्या चकल्या घालून झालेल्या आहे. उन्हामध्ये एका दिवसभरामध्ये छान चकल्या सुकतात, पण सावलीत जर म्हटलं तर 1-2 दिवस या चकल्या सुकायला लागतील. साधारण एक 14-15 तासानंतर बघा चकल्या एक साईडनं छान अशा सुकलेल्या आहे. आता पुन्हा आपण याला दुसऱ्या साईडनं छान अशा सुकून घ्यायच्या. वाळवण्याचे पदार्थ छान अशा कडकड उन्हामध्ये वाळून जर घेतले तर ते स्टोअर करून जरी ठेवले तर 1-2 वर्ष आरामात टिकतात. अशाच प्रकारे दुसऱ्या साईडनं चकल्या पलटून घेतल्या. पहा आता एक ऊन दिल्याच्या नंतर चकल्या छान अशा सुकलेल्या आहे. आता मी ह्या चकल्या तुम्हाला लगेचच तळून दाखवते. गॅसवरती कढई ठेवली, गॅसची फ्लेम हाय करायची, आवश्यकतेनुसार तेल घालायचं. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं. कडकडीत गरम तेलामध्ये चकल्या घातल्यामुळे चकल्या लवकर फुलून वरती येतात, चिवट होत नाही. या चकल्यामध्ये आपण पापड खार किंवा खाण्याचा सोडा अजिबात वापरला नाही तरी पण तेलात टाकतात दुप्पट तिप्पट फुलून वरती येतात, छान अशा खुसखुशीत तयार होतात.
एक
ग्लास तांदळाच्या भातापासून अगदी ताटभर अशा चकल्या तयार झाल्या. पहा किती छान अशा फुलून वरती आल्यात. कमी मेहनतीमध्ये कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा चकल्या तयार होतात. एकदा करून ठेवल्या की वर्षभर तुम्ही एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. हे 1-2 वर्षासाठी आरामात टिकतात. खूप कमी साहित्यात ही रेसिपी तयार होते. रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत.